तर जय शिवराय मित्रांनो. राज्यभरामध्ये विविध बाबींनी नैसर्गिक आपत्तीने शेती पिकाचे नुकसान झालेले होते आणि अशा नुकसानीपोटी शेतकरी हे आतुरतेने पीक विमाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आणि या सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक मोठा प्रश्न विचारला जाणारा म्हणजे पीक विमा थकीत असलेला पीक विमा तर कधी मिळणार? आणि मित्रांनो, हाच प्रश्न कृषी विभागाला, लोकप्रतिनिधींना विचारला जात आहे आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आता हा प्रश्न इथं पुढे विचारला जातो आहे मोठ्या प्रमाणात की थकीत असलेला पीक विमा कधी मिळणार, कधी वितरित होणार. आणि मित्रांनो, या पावसाळी अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये आपल्याला थोडे का होईना प्रसादच्या रूपात ते इथं मिळालेले आहेत आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून तिथं प्रश्न विचारले गेले की सध्या राज्यामध्ये पीक विम्याची स्थिती काय आहे, पीक विमा कधी वितरित होणार आणि केव्हापर्यंत होणार. आणि मित्रांनो, याच प्रश्नांचं प्रत्युत्तर म्हणून कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की 2023चा पीक विमा उर्वरित असलेला, 2024चा बाकी असलेला, तर हे पीक विमा येत्या 15 दिवसाच्या आत वितरित केला जाईल अशी इथं माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर का इथं बघितलं तर 2024चा खरीप हंगामाचा पीक विमा असेल, रब्बी हंगामाचा पीक विमा असेल किंवा मग 2023चा रब्बी हंगामाचा पीक विमा असेल तर हा मोठ्या प्रमाणात इथं बाकी आहे वितरित करण्याचा. आणि याच्यामध्ये जवळजवळ 77 कोटी रुपयाची रक्कम खरीप हंगामाची शेतकऱ्यांना वितरित करायची अजून काही बाकी आहे. त्यासोबतच मित्रांनो, 2023-24चा रब्बी हंगामाचा पीक विमा 264 कोटी रुपयाचा पीक विमा तोही इथं शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वितरित करणे अजून काही बाकी आहे. मित्रांनो, याच्यामध्ये शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेम असेल किंवा मग यील्ड बेसचा पीक विमा असेल तर याच्यासाठी राज्य सरकारचा हिस्सा इथं वितरित करण्यात आला होता आणि हाच पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वितरित केला जावा अशी इथं मागणी होती. जवळपास हा 262 कोटी रुपयाचा पीक विमा आहे. आणि मित्रांनो, याचबरोबर खरीप हंगाम 2024मध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी नुकसानीने बाधित झालेले होते आणि ह्या पीक विमाचं देखील जवळजवळ इथं 400 कोटी रुपयाची रक्कम अजून वितरित करणे बाकी आहे अशी माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि 2024चा जो का पीक विमा इथं वितरित करण्याचा बाकी आहे तर जेव्हा राज्य शासन हा निधी इथं वितरित करेल तर तेव्हाच पीक विमा कंपन्यांचं म्हणणं आहे की आम्ही पुढे शेतकऱ्यांना निधी हा वितरित करू असं या पीक विमा कंपन्यांचं म्हणणं आहे. आणि जर कोणी हा प्रश्न पीक विमा कंपन्यांना जर का विचारला तर शेतकऱ्यांना असो किंवा मग लोकप्रतिनिधींना असो किंवा मग कोणत्या मंत्र्यांना असो तर त्यांना हेच उत्तर इथं देण्यात येत आहे. आणि याच्याचमुळे जे काय आता राज्य शासनाचा अखेरचा वितरित करण्याचा हप्ता बाकी आहे तर तो जवळपास इथं 1015 कोटी रुपयाचा आहे आणि हा 15 दिवसाच्या आत वितरित केला जाईल असं कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे. आणि मित्रांनो, यासोबतच रब्बी हंगाम 2024-25चा जवळजवळ इथं 207 कोटी रुपयाचा पीक विमा इथं राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांकडे इथं वितरित करण्यात आलेला आहे. आणि त्याचमुळे मित्रांनो, आता ह्या ज्या शेतकऱ्यांचे क्लेम्स इथं बाकी आहे वितरित करण्याचे, ज्या शेतकऱ्यांचे क्लेम्स इथं कंप्लीट आहे तर लवकरात लवकर या शेतकऱ्यांना निधी वितरित केला जाईल अशी इथं शक्यता दिसून येत आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत जर का आपण इथं हे बघितलं तर खरीप हंगाम 2024चा जो काय राज्य शासनाच्या माध्यमातून 1015 कोटी रुपयाचा जो काय निधी इथं वितरित केला गेल्यानंतर तर जवळपास इथं 1 ते 2 हप्त्याच्या आतमध्ये हा निधी इथं शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वितरित केला जाईल अशी इथं शक्यता दिसून येत आहे. आणि त्यासोबतच मित्रांनो, ह्या हंगामासाठी 1 जुलैपासून इथं पीक विमा फॉर्म भरणे इथं चालू झालेले आहे, परंतु शेतकऱ्यांकडून या पीक विमाला कोणताही प्रतिसाद इथं दिसत नाहीये आणि शेतकऱ्यांनी याकडे पाठ फिरवलेली आहे इथं दिसून येत आहे. थोडेफार जर का जिल्हे आपण यामधून सोडले तर अशा मग बाकीच्या सर्व जिल्ह्यांनी या पीक विम्याकडून इथं पाठ फिरवलेली आहे आणि याच्यासाठी जे काय मागचे उर्वरित राहिलेले पीक विमे आहे तर हे वितरित करणे इथं फार महत्त्वाचे त्यांच्यासाठी ठरलेले आहे. हेच जुने पीक विमे अजून इथं वितरित केले गेलेले नाही आणि नवीन पीक विम्यासाठी या शेतकऱ्यांनी पैसे द्यावे तर हे शेतकऱ्यांना कुठेतरी निरर्थक वाटतंय आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना याकडे लवकर आकर्षित करण्यात यावे यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आता वितरित करणे सुरू करण्यात येत आहे आणि त्याच्यामुळे हे मागचं वितरण ते येत्या 1 ते 2 हप्त्यामध्ये ते इथं पूर्ण करून देतील आणि शेतकऱ्यांना लवकर इकडं आकर्षित करण्यात यावं हाच त्यांचा आता कुठेतरी हेतू दिसून येत आहे. हीच माहिती आपल्याला द्यायची होती. आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काही पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या मित्रांना देखील तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता. ठीक आहे, आजच्या बाबतची ही माहिती सर्व होती. माहिती आवडली असेल तुम्हाला आशा करतो. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.